नमस्कार, TV नेक्स्ट मराठीमध्ये मी साक्षी आणि आजचा आपला विषय आहे डॉल्बी मुक्त सण. आज आपण पाहतो की कोणताही धार्मिक कार्यक्रम असो, गणपती, मिरवणूक, वाढदिवस, लग्न, यात्रा अशा अनेक कार्यक्रमांना डॉल्बी हा लावला जातो. पण या डॉल्बीमुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत याबद्दल कितपत लोकांना माहीत असेल? डॉल्बीमुळे आपल्या शरीरावर किंवा अवयवांवर होणारे दुष्परिणाम यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर आज आपल्याबरोबर आहेत श्रवणतज्ञ डॉक्टर शिल्पा हुजूरबाजार मॅडम आणि त्यांचा या क्षेत्रातील पस्तीस वर्षाचा अनुभव आहे. नमस्कार मॅडम, TV नेक्स्ट मराठीच्या स्टुडिओमध्ये आपलं welcome. तर सगळ्यात पहिला मला तुम्हाला हे विचारायचं की आता गणपती सण जवळ येतोय आणि गणपती सण गणपती सणच नाही पण प्रत्येक सण कोल्हापूरमध्ये आला की आपण बघतो की सर्वत्र डॉल्बी वगैरे लावला जातो. डॉल्बीचं प्रमाण आपल्या इथं खूप आहे. मग निसर्गाने आपल्याला हे जे अवयव दिलेले आहेत हे आपल्याला एक वरदानच म्हणावं लागेल, पण हे डॉल्बी वापरून त्याच्यावर आघात करणं हे कितपत योग्य आहे?
अ, तुमचं अगदी बरोबर आहे की निसर्गाने ॲक्च्युली श्रवणशक्ती दिली आहे का, तर जे नजरेला धोके कळत नाहीत ते धोके लांबून जे दुरून येतात ते आवाजाने आधी जाणवतात आणि म्हणून श्रवणाचं महत्व हे दृष्टीपेक्षाही फार महत्वाचं आहे. आणि अशा ह्या श्रवणावर खरं तर आपण आघात करत असतो. गणपतीचंच आता गणपती येतो आहे तर गणपतीचं उदाहरण घेतलं तर बुद्धीची देवता असलेल्या गणपतीच्या कान हे नेहमी मोठे दाखवलेले असतात, कारण श्रवणाला ज्ञानार्जनामध्ये अत्यंत महत्व आहे.
महत्व आहे.
आणि ह्या अवयवाची आपण सगळ्यात कमी काळजी घेतो हे माझ्या पस्तीस वर्षाच्या अनुभवाने मी सांगू शकेन.
मग यामध्ये कानाचं महत्व काय आहे मॅडम?
भाषा, संवाद, संवाद जो आपण साधतो, आज तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेताय या माध्यमातून बोलून आपण लोकांचं प्रबोधन करत आहोत, तर हे सगळं घडतं ते श्रवणशक्तीमुळे.
श्रवणशक्तीमुळे.
आणि नुसतंच संवाद नाही तर आपले विचार मांडणं, ज्ञानार्जन करणं, भावना मांडणं, एकमेकांशी संवाद साधणं आणि हे नुसतं दोन व्यक्तींमध्ये नाही तर जगामध्ये आपण आज करत आहोत, तर त्यामुळे श्रवणाला अत्यंत महत्व आहे.
बरोबर आहे, श्रवणाला महत्व आहेच, त्यामुळे आपण हे होणारे त्याच्यावरचे जे दुष्परिणाम बघतो हेही आपल्याला माहीत, कोणाकोणाला माहीत असतात पण कोणाकोणाला माहीत नसतात. मग डॉल्बीमुळे लोकांचं किती नुकसान होतं हे त्यांना कळत नाही, पण याची जाणीव त्यांना नसते. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज गेले पस्तीस वर्ष आम्ही ह्याविषयी प्रबोधन करत आहोत की कानाची आवाज सहन करण्याची एक विशिष्ट मर्यादा आहे. एकशे पस्तीस डेसिबलच्या पुढे जर आवाज गेला तर कानाचे पडदे फाटू शकतात आणि कायमस्वरूपी कान निकामी होऊ शकतात.
अशा वेळी जे आवाज आपण कानावर आघात घेतोय हे त्या क्षणी उत्साहात मुलांच्या लक्षात येत नाही, कार्यकर्त्यांच्या लक्षात येत नाही, पण त्याचा जो काही व्हायचा तो परिणाम आपल्या कानावर होतो.
हं. हं. हं.
आणि ह्याविषयीचे नियम बघाल तर ऐंशी डेसिबल इतकीच मर्यादा मान्य आहे, शासनाने मान्य केलेली आहे.
मान्य आहे. हं. हं.
कारण ऐंशीच्या पुढे जेव्हा आपण जातो तेव्हा जर अर्धा तासापेक्षा आपण त्या आवाजात असू नव्वद डेसिबल, शंभर डेसिबल, तर कानामध्ये तात्पुरता श्रवणदोष व्हायला लगेच सुरुवात होते.
हं. हं.
आणि हा जर कालावधी सतत असेल तर मात्र कायमस्वरूपी दोष निर्माण होऊ शकतो.
निर्माण होऊ शकतो.
नुसतं कानावरच परिणाम होतो असं नाही, तर तुमचं ब्लड प्रेशर चेंज होणं, छातीत धडधड वाढणं, हृदयविकार किंवा हार्ट अटॅक येणं अशा प्रकारचेही गंभीर परिणाम सततच्या आवाजामध्ये असल्यावर दिसू शकतो.
असं नाही. हं. गंभीर परिणाम. हां, म्हणजे मला तुम्हाला हेच विचारायचं होतं की एक प्रकारे कसं आहे, डॉल्बीमुळे फक्त पेशंटलाच त्रास होतो असं नाही, कारण डॉल्बी ज्या भागातून जातो तिथं हॉस्पिटल्स असतात, अ, अ, घरं असतात, मग पेशंटलाच फक्त त्रास होतो असं नाही, सामान्य नागरिकालाही त्याचा त्रास होतो. म्हणजे ते वृद्ध असू देत, तरुण असू देत किंवा लहान मुलं असू देत, ह्याचा त्रास सगळ्यांनाच होतो. डोकं दुखणं, बीपी वाढणं. मग ह्या ऐकण्याच्या तक्रारीवर तुमच्याकडे पेशंट्स असे येतात का?
अ, नेहमीच. आत्ता नुसतं गणेश जयंती नाही, गणेश उत्सव नाही, पण शिवजयंती असो किंवा इतरही कार्यक्रमांमध्ये डॉल्बीचा वापर वाढत चाललाय आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक वयोगटावर वेगवेगळा परिणाम होताना दिसतो.
हं. कुठले धार्मिक कार्यक्रम? हं. हं.
लहान मुलांमध्ये अस्थिरता, चंचलता वाढलेली दिसते, ते अभ्यासात एकाग्र करू शकत नाहीत किंवा खूप जास्त खाण्याचं प्रमाण वाढतं, कारण जेव्हा मोठे आवाज आपल्या पर्यंत येतात तेव्हा आपले काही हार्मोन्स सिक्रेट होतात जे स्ट्रेस हार्मोन्स आहेत आणि त्या स्ट्रेस हार्मोन्सचे प्रत्येकजण, प्रत्येक शरीर वेगवेगळ्या प्रकारे रिॲक्ट करतं.
हं, हं, हं.
तर कोणाला खूप थिजल्याची भावना येते की काहीच करू नये, बसून राहावं, तर कोण अतिशय अस्वस्थ होऊन येरझारा घालणं, चिडचिड करणं या प्रकारचे परिणाम दिसतात.
हां. हं.
आणि हे मुलांवर दिसतात, तसेच गर्भवतींवरही दिसतात, तसेच वृद्ध व्यक्तींवरही दिसतात. चिडचिडेपणा वाढणं, नैराश्य येणं, घरामधले वादविवाद वाढताना दिसतात.
हं. हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा दिसतो तो कानाचा येणारा कायमस्वरूपी दोष.
मग हे डॉल्बीमुळे स्पेशली त्यांचं आवाज म्हणजे अ, कानाला ऐकायला कमी येणं किंवा पूर्णपणे ऐकायला कमी येणं अशा केसेस तुमच्याकडे आलेल्या आहेत का?
हो. आता हे जे आवाज आहेत, आपण आवाजाविषयी थोडं समजून घेऊया की आवाजामध्ये दोन प्रकार असतात. एक तीव्र तारकता म्हणजे हाय फ्रिक्वेन्सी आवाज आणि एक लो फ्रिक्वेन्सी आवाज म्हणजे कमी तारकता.
हं, हं, हं.
तर कमी तारकता असते ज्याला आपण बास म्हणतो, तर त्याच्यामध्ये व्हायब्रेशन्सचं प्रमाण जास्त आहे.
हं.
त्यामुळे आपल्याला असं वाटतं की कान बंद केले तर मी आवाज थांबवू शकतो, पण तसं नाही आहे.
जास्त असतं.
तर तरंगांद्वारे म्हणजे व्हायब्रेशन्सद्वारे आपल्या कानापर्यंत हे आवाज पोचत असतात.
हं.
आणि आपण अनुभव घेतो जेव्हा मिरवणूक चालू असते तेव्हा लांबून येणारी थरथर आधी आपल्याला जाणवते आणि मग आवाज येतो.
चालू असते. हं. जाणवते. हो. हं, हं, हं.
तर आणि उच्च तारकता जी आहे ती तंतुवाद्य म्हणजे बासरीचे स्वर आहेत किंवा अशा प्रकारची जे ट्रेबल म्हणतो आपण.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर डॉल्बीमध्ये ह्या लो फ्रिक्वेन्सी व्हायब्रेशन्सचा वापर जास्त प्रमाणात होतो आणि आपले सगळे शरीरध्वनी जे आहेत म्हणजे जेव्हा डॉक्टर स्टेथोस्कोप हृदयाला लावतात आणि तपासतात तर हे सगळे लो फ्रिक्वेन्सी आवाज आहेत आणि त्यामुळे डॉल्बीचा आपल्या शरीरावर परिणाम खूप जास्ती होतो.
हं. हां. खूप जास्त होतो.
आता ह्यात आमच्याकडे दोन ते तीन प्रकारचे रुग्ण दिसतात ह्या कालावधीनंतर.
हं.
एक म्हणजे चक्कर येणं आणि कानामध्ये कुई आवाज निर्माण होणं, हे कानावर त्या आवाजाचा परिणाम झाल्याचं पहिलं लक्षण आहे.
हं.
जर ते त्वरित आले तर थोड्या प्रमाणात ते रिव्हर्सिबल किंवा पुन्हा होऊ शकतं, पण मिरवणूक चोवीस तासांपेक्षाही जास्त चालते आणि मुलांना त्या आवाजामध्ये हे झालेले बदल लक्षात येत नाहीत आणि मग होतो तो कायमस्वरूपी दोष घेऊन येतात.
होऊ शकतं. हं. हं, हं, हं.
ह्यात सुद्धा दोन प्रकारचे रुग्ण आम्हाला आढळतात की काही वेळा एकाच बाजूला आघात झाल्यामुळे एका कानावर परिणाम झालेला असतो आणि काही वेळा दोन्ही कानावर परिणाम होतो.
परिणाम. हं. हं.
ह्यात लहान मुलं, मोठी माणसं, निरपराध माणसं म्हणजे रस्त्याने चालली आहेत आणि अचानक मोठा अचानक सुरू करतात आवाज किंवा अचानक वाढवतात आणि मग त्यांच्यावर परिणाम झालेले असे सगळ्या वयोगटातली मुलं, व्यक्ती आमच्यापर्यंत येताना दिसतात.
हां. कानावर. बरोबर. हं. हं. आता आपण बघतो की मिरवणूक बघायला फक्त काय तरुण मुलंच असतात असं नाही. ती तर काय बेधुंद होऊन आपली मिरवणुकीत नाचत असतात. पण अ, मिरवणूक बघायला येणारे वयोवृद्ध पण असतात, लहान मुलं पण असतात, लेडीज असतात. एक-एक तर लेडीज तर प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा ते मिरवणूक वगैरे बघायला जातात. मग याचा त्यांच्यावर वर काय परिणाम होतो का? म्हणजे कान वगैरे सोडून त्यांचा शारीरिक अ, ह्याच्यावर काय परिणाम होऊ शकतो?
बाळाची जडणघडण ही आईच्या अनुभवाने होत असते.
हं.
जर त्यावेळी त्या मातेला जर भीतीची भावना उत्पन्न झाली किंवा हुरहुर निर्माण झाली तर त्या बाळावर पण त्या संप्रेरकांचा परिणाम होऊन त्याची त्याचं व्यक्तिमत्व तसं घडू शकतं.
हं. हां, हां.
तर हा गर्भवतींनी तर खूप जाणून बुजून घ्यायचा निर्णय आहे की अशा मोठ्या आवाजात जाणं टाळणं.
जाणं टाळलं पाहिजे.
ह्याबरोबर आम्ही जे बघतो की मिरवणुकीमध्ये छोटी छोटी मुलं पण सहभागी झालेली असतात आणि अगदी आईवडिलांच्या कडेवर या मिरवणुका बघत फिरत असतात.
हं. बघत असतात.
तर त्यांची कानाचे पडदे तर अत्यंत तलम असतात.
हं,
आणि ते सांगूही शकत नाहीत की मला त्या आवाजाचा त्रास होतोय किंवा माझा कान दुखला या आवाजामुळे. आणि ही मुलं एवढी मिरवणूक पूर्ण चालू शकत नाही, त्यामुळे ती बसतात कुठे तर डॉल्बीच्या अगदी जवळ बसतात आणि त्यामुळेही त्यांच्या रक्तस्रावावर किंवा एकूण रक्तदाबावर आणि ऐकण्याच्या क्षमतेवर गंभीर आणि कायमस्वरूपी परिणाम होताना दिसतो.
अगदी जवळ. हम्म. परिणाम होतो. मग ज्या वेळेला अशामुळे कम्प्लीट हिअरिंग लॉस होतो, यावर उपचार आहेत का? म्हणजे अ, ऐकायला येत होतं पण ते अचानकच बंद झालं.
अ, आता जेव्हा अ, एका बाजूचा दोष निर्माण होतो तेव्हा तर त्या व्यक्तीचा धोका कित्येक पटीने वाढतो. कारण कानाचं सगळ्यात महत्वाचं, दोन कान का दिलेत निसर्गाने, तर तीनशे साठ अंशाने जो आवाज येतोय त्याची दिशा आपल्याला अचूक ओळखता यावी.
हम्म. हम्म. ओके.
तर जेव्हा आपण वाहन चालवतो तर आपण मिररमध्ये न बघता पण मागून हॉर्न कोणत्या बाजूने आला बघून आपण वळत असतो.
हम्म.
तर जेव्हा एका बाजूचा दोष निर्माण होतो तेव्हा ही दिशादर्शनाची क्षमता पूर्ण जाते आणि मग गोंगाटामध्ये ऐकून घेणं किंवा अ, वाहन चालवताना दिशा कळणं हे अ, अडचणी येतात आणि मग अपघाताचं प्रमाण वाढू शकतं.
हम्म, हम्म. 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 वाढू शकतं.
हे एका कानाच्या दोषामुळे.
हम्म.
आणि जेव्हा दोन्ही कानामध्ये दोष निर्माण होतात तेव्हा मात्र पूर्ण संभाषण अ, मध्ये तुम्हाला अडथळा येतो की तुम्ही एकमेकांशी संवाद साधू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अचानक झालेल्या दोषामुळे हा एक मानसिक धक्का आहे की अरे मी तर आनंदात नाचत होतो कालपर्यंत आणि आज माझं ऐकणं पूर्ण बंद झालंय.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
हा खूप निराशाजनक आहे आणि अशातनं आत्महत्येपर्यंत मुलं प्रवृत्त झालेली आहेत.
अरे वा.
आणि हे त्यावेळी त्यांना माहीत नसतं.
हम्म, हम्म, हम्म.
उत्साहाच्या भरात, आनंदाच्या भरात आपण आपल्याच महत्वाच्या अवयवावर इतका आघात करतोय हे अ, त्यांनी जाणून घेणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
ह्याला उपचार जे आहेत त्याच्यामध्ये अ, श्रवणयंत्र काही प्रमाणात मदत करतात, पण जेव्हा दोष पूर्णपणे येतो तेव्हा श्रवणयंत्रांचा पण काही उपयोग होत नाही.
होत नाही.
मग त्याला कॉक्लिअर इम्प्लांट सारखी शस्त्रक्रिया आहे जी अत्यंत खर्चिक आहे.
हम्म.
आणि आज जर आपण अशा परिस्थितीत एकूण जर त्याचा हिशोब काढला की वीस वर्षाच्या मुलाला दोष आला आणि त्याला आयुष्यभर हे यंत्र वापरायला लागतं, तर तो पन्नास साठ लाखाच्या घरापर्यंत जाऊ शकतो.
हम्म.
म्हणजे आपल्या अवयवाचे आज किती अमूल्य अवयवाचा आपण सॅक्रिफाईस करतो आहोत.
अरे. हम्म, हम्म. हम्म. बरोबर आहे. तर आता तुम्ही सांगितलंच की पूर्णपणे जर ऐकणं बंद झालं तर त्याचं अ, शस्त्रक्रिया वगैरे जर केली तर खूप महागात पडू शकतं. पण आपण बघतो की डॉल्बी जवळ जे जर जाणारी मुलं आहेत ती कानात कापूस वगैरे वापरतात आणि मग डॉल्बी जवळ जातात. पण कापूस वापरून तेवढं त्यांचं जे डॉल्बीचा जो साऊंड आहे तो आतपर्यंत जातच असेल, म्हणजे त्याचा काय वापर हे होऊ शकतो का?
उपयोग होत नाही. अ, साधारण कान पूर्ण जरी बंद केले, अ, अगदी आपण सिमेंट ओतून कान बंद केले तर आपण फक्त तीस डेसिबल इतकाच आवाज कमी करू शकतो.
हम्म.
कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की लहरी ज्या आहेत
ओके.
हं, हं.
त्या आपल्या शरीरातून, हाडातून, कंपनातून, जमिनीतून जात असतात.
हं, हं.
आणि डॉल्बीमध्ये वापर हा लो फ्रिक्वेन्सी आवाजांचा खूप जास्त दिसतो, म्हणजे थरथर.
हं, हं.
आता हा का, ह्याची सायकॉलॉजी जर आपण विचारात घ्यायची झाली तर वीरश्री <clears throat> चा जो आवाज आहे, पूर्वी युद्धावर नगारे वगैरे वाजवायचे, तर त्यातनं जो काही एक जोश निर्माण होतो तो ह्या लो फ्रिक्वेन्सी आवाजांनी निर्माण होतो.
हं. हं. वाजवायचे. हं.
पूर्वी धोके कळवायला पण मोठे नगारे वाजवत किंवा युद्धांची सुरुवात पण मोठमोठे आवाज करून होत असे, तोफांचे गोळे असतील किंवा नगारे असतील.
हं, हं. वाजवते. हं, हं.
तर हा भाव या मुलांना अपेक्षित असतो आणि म्हणून ते लो फ्रिक्वेन्सीकडे त्यांचा कल जातो, की तो जो काही एक ऊर्जा लागते एवढी चोवीस तास मिरवणुकीत नाचायचं किंवा त्या चालत ती पूर्ण मिरवणूक पूर्ण करायची, तर त्यासाठी जो आवश्यक हार्मोनल सिक्रेशन आहे, जी स्ट्रेस हार्मोन्स आहेत, ती त्यांना आवश्यक वाटतात आणि म्हणून ही मुलं नकळत लो फ्रिक्वेन्सी आवाजाकडे जातात आणि ह्या सापळ्यामध्ये अडकतात.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे. हं, हं. हं. अडकतात.
तर हा भाव त्यांनी नीट समजून घ्यायला पाहिजे.
हं. म्हणजे एकूणच कापसाचा त्याच्यामध्ये काहीच उपयोग होत नाही.
काही फरक दहा डेसिबल.
दहा डेसिबल. मग कंप्लीट हेअरिंग लॉस आणि थोड्या प्रमाणात हेअरिंग लॉस झाल्यावर त्या व्यक्तीचं पुढचं आयुष्य कसं असते?
जेव्हा पार्शल दोष येतो, थोड्या प्रमाणावर येतो, तेव्हा श्रवण यंत्र वापरून तो त्याचं काम चालू करू शकतो. पण असं दिसतं की जेव्हा आवाजाचा आघात कानावर होतो तर त्या पेशी पूर्ण झिजतात.
हं.
तर त्यामुळे काही वेळा श्रवण यंत्राने पण पूर्ण आपली जी क्षमता आहे, वीस हर्ट्स ते वीस हजार हर्ट्स ही आपली एवढी मोठी क्षमता ऐकण्याची निसर्गाने दिली आहे, तर ती पूर्ण रिप्लिकेट करणं कुठच्याच यंत्राला शक्य नाहीये.
हं.
संभाषणासाठी आवश्यक असणारे दोनशे पन्नास ते आठ हजार हर्ट्स पर्यंत आम्ही वाढवून देऊ शकतो.
हं.
त्यामुळे कायमस्वरूपी निसर्गतः जे ऐकू येतं ते मात्र पुन्हा मिळत नाही, मग ती तडजोड त्यांना करावी लागते.
हं. हं. बरोबर.
हे झालं कमी प्रमाणातले दोष होतो तेव्हा. आणि पूर्ण जेव्हा दोष होतो तर तेव्हा एकलकोंडेपणा वाढणं, जे काही त्यांचा करिअरचा आलेख आहे तो त्याच्यामध्ये बाधा येणं.
हं.
कारण आज असं झालंय की मिलिटरीसाठी तयार करणारी मुलं आली की मी मिलिटरीसाठी तयार करत होतो आणि मिरवणुकीमध्ये आवाज आला, आज त्याचं करिअर पूर्णपणे खराब झालं.
खराब झालं. हं.
किंवा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी पण श्रवणाला अत्यंत महत्त्व आहे. आणि अशा वेळी जेव्हा तुमचं करिअर तुम्ही एका दिशेने घेऊन जात असता आणि आवाजाचे परिणाम होतात, तर पूर्णपणे निराशा येणं, वैफल्यग्रस्तता येणं, चिडचिडेपणा वाढणं हे कायम त्या मुलाशी निगडीत होऊ शकतं.
हं. हं. होऊ शकतं. आता आपण बघतो की मॅडम जन्मजात पण एखाद्या मुलाला अ, श्रवण दोष निर्माण होतो. म्हणजे जन्मजातच त्याला ऐकायला वगैरे येत नाही. मग हे कशामुळे होत असेल?
अ, त्याला अनेक कारणं आहेत.
हं.
अनुवंशिकता हा सगळ्यात महत्त्वाचा कारण आहे आणि गुणसूत्रीय दोष जे पिढ्यानपिढ्या आई-वडिलांकडनं येत असतात.
हं. हं.
तर त्या व्यतिरिक्त गरोदरपणामध्ये काही इन्फेक्शन्स, रुबेला किंवा गोवर, कांजण्यांसारखी जर गरोदरपणात आईला इन्फेक्शन्स असतील किंवा तीव्र आवाजामध्ये एक्सरे जवळ किंवा जर आघात झाला, काही ॲक्सिडेंट झाला, पडल्या वगैरे, तर ह्या कारणांनी जन्मजात दोष होतो किंवा जन्माच्या वेळी मूल रडलं नसेल वगैरे तर हा दोष येतो.
हं. हं, हं. केल्यामुळे. हां, हां. हं. हं. अ, तर मॅडम आता आपण बघतो की डॉल्बीच्या आवाजाची जी कमाल मर्यादा आहे ही फॉलो कोणी करत नाही, पण त्यातून होणारं नुकसान याबद्दल लोकांना माहीत नसतं. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ऐंशी डेसिबल ही मर्यादा शासनाने मान्य करून दिली आहे आणि दहा वाजेपर्यंतचा, की जेव्हा इतर लोकांना विश्रांती घ्यायची आहे तर तेव्हा हे आवाज बंद करणं अपेक्षित आहे.
हं. हं.
आता ह्याचा उहापोह आपल्यासारखी माध्यमं, पत्रकार, पेपरमधनं सतत दरवेळी होतो.
हं.
त्याचा काटेकोरपणे अंमलबजावणी होताना मात्र दिसत नाही. मी आपल्या सगळ्या नेत्यांना आवाहन करेन की तुमच्याच कार्यकर्ते जे तुमचे आदेश पाळत असतात, जे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात, तर त्यांच्या श्रवणाची काळजी का ते घेऊ शकत नाहीत?
हं. बरोबर.
का पर पोलिसांना आदेश देत नाहीत की नाही आमचे कार्यकर्ते असले तरी दहा वाजता बंद म्हणजे बंद.
बंद.
आणि जर हे सगळ्यांनी ठरवलं मंडळांनी, किंवा मंडळांना मी आवाहन करीन की आज तुमचे देखावे बघायला जी छोटी मुलं येतात, जे वयोवृद्ध उत्साहाने येतात, त्यांच्या ऐकण्याची काळजी घेण्याची जबाबदारी कोणाची?
हं.
आज पत्रकार किंवा TV कॅमेरामन तुमची मिरवणूक कव्हर करत असतात, त्यांच्या ऐकण्याची जबाबदारी घेण्याची, जे ऐकण्याची काळजी घेण्याची जबाबदारी कोणाची?
बरोबर आहे. हो. हं.
जे कार्यकर्ते उत्साहाने पाणी वाटप करत असतात, सरबत वाटप करत असतात, खूप सेवा देत असतात, तर ह्यांच्या ऐकण्याची जबाबदारी कोणाची?
हं. बरोबर.
मग हे मंडळांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे की आम्ही पण नियम पाळू.
हं.
आज जे भक्तगण त्या गणपतीच्या दर्शनासाठी येतात त्याच्या श्रवणाची जबाबदारी ही पूर्णपणे मंडळांनी घ्यावी, कार्यकर्त्यांनी घ्यावी, जेणेकरून आपले एकमेकांच्या मित्रांची पण होईल.
हं. मंडळ कार्यकर्त्यांची. बरोबर. हं. हं.
आणि ऐंशी डेसिबल आज एवढा खर्च करतात, एक साऊंड लेवल मीटर का नाही त्या डॉल्बी बरोबर घेऊन फिरत?
हं. हं.
मोबाईलमध्ये ॲप आहे, ते का नाही?
बरोबर.
एरवी आपण मोबाईलवर व्हिडिओ शूटिंग करतो, पण आमच्या मंडळाच्या ह्याच्यात आम्ही डेसिबल ऐंशी डेसिबलची मर्यादा पाळतो, हा डिस्प्ले स्क्रीन का नाही दिसत?
हं.
तर ह्या गोष्टी मंडळांनी आत्मचिंतन आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या नेत्यांनी आत्मचिंतन करायची खूप गरज आहे.
पण आता हल्ली मंडळांमध्ये कसं झालंय की तुझ्या अ, डॉल्बीचा आवाज मोठा की माझ्या डॉल्बीचा आवाज मोठा, म्हणजे हीच एक स्पर्धा त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे अ, हे होणं मला तरी वाटतंय शक्य नाहीये. कारण डेसिबल जे तुम्ही म्हटला की ऐंशी डेसिबल असलंच पाहिजे, पण ह्या स्पर्धेमुळे ते शक्य होईल असं तर काही वाटत नाही.
स्पर्धा मध्ये काही मंडळांनी सुरू केलं होतं की आम्ही पारंपरिक वाद्य वापरू, आम्ही डॉल्बीचा वापर करणार नाही, तर अशांना पुरस्कार पण दिले गेले होते.
हं. हं. हो, बरोबर आहे.
त्यामुळे नेहमीच सकारात्मक उदाहरण हे कोणतं ना कोणतं तरी मंडळ घेऊन येतं.
हं.
असं नाही की सगळी मंडळं ह्या ईर्षेपोटी असतील. जेव्हा हा प्रभाव जास्तीत जास्त मंडळं स्वतः ह्या दिशेने वळायला लागतील तेव्हा आपसूक हा बदल होईल. आज गणेश उत्सवाची सुरुवात कोणीतरी केली आणि आज त्याचं स्वरूप पूर्णपणे बदललंय.
हं. बदललेला आहे. हं.
त्याचा मूळ उद्देश गाभाच गेलेला असून समाज प्रबोधनाऐवजी समाज विघातक जे श्रवणावर आपण घाला घालतोय हे होताना दिसतंय.
हं.
तर निश्चितपणे हा प्रयत्न बाकीही मंडळं या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून नक्की ऐकतील आणि त्यातली प्रेरित एक दोघं जरी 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 प्रेरणा घेतील तरी या दिशेने आपला प्रवास सुरू होईल.
हं. प्रेरणा घेतील. बरोबर आहे. मग आता आपली पाच ज्ञानेंद्रियांची पाच ज्ञानेंद्रिय तर आपली आहेतच. मग त्याची जर वाढ नीट झाली नाही, तर अ, पुढचं आयुष्य कठीण होऊ शकतं का? आणि लहान मुलांवर याचा काय वाईट परिणाम होऊ शकतो?
अ, पंचेंद्रिय ही ज्ञानार्जनासाठी एकूणच ही सुंदर पृथ्वी आज आपल्याला निसर्गाने दिलेली आहे, तिचा आस्वाद घेण्यासाठी म्हणून दिली आहे.
दिस हो. हं.
आणि जेव्हा जन्मता एखाद्याला हे व्यंग असतं त्याला विचारा श्रवणाची किंमत काय.
बरोबर.
आज त्याचं शिक्षण अपूर्ण आहे, त्याला समाजात एकमेकांशी बोलता येत नाही आहे.
हं.
तर जेव्हा ही ज्ञानेंद्रिय, मग तुम्ही लेझर, आता तर श्रवणाबरोबर लेझरचाही अवेअरनेस वाढवायला पाहिजे, कारण दृष्टीदोष पण त्याच्यामुळे निर्माण व्हायला लागले आहेत.
होय, बरोबर.
तर ह्या ज्ञानेंद्रियांची काळजी घेणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आज तुम्ही तुमच्या गाडीला छान सजवता, तुम्ही तुमच्या मंडळाचा जो देखावा आहे तो छान सजवता, पण निसर्गाने जे एकदाच दिलेले आहेत आपली पंचेंद्रिय, त्याची काळजी घेण्याची जबाबदारी ही त्या त्या व्यक्ती आणि त्या त्या यांची आहेत.
हं. हं.
जेव्हा हे घडत नाही तेव्हा मात्र पूर्ण ज्ञान, पूर्ण भाषा, संभाषण, त्यातनं मिळणारे जे काही आनंद आहेत, संगीताचा आनंद आहे, काव्याचा आनंद आहे, ह्या सगळ्यापासून ही मुलं मुकू शकतात.
हं. हं.
तर त्यामुळे लहान मुलांच्यासाठी पालकांनी खूप जागरूक राहायला पाहिजे की आपण ह्या मिरवणुकींमध्ये मुलांना किती वेळ जाऊ द्या.
हं. बरोबर आहे. आता आपण बघतो की अ, डॉल्बीमुळे त्रास तर होतातच, म्हणजे प्रत्येकाला हा त्रास होतोच. पण आपण बघतो की बाहेरून अ, मुलं आलेली असतात शिक्षणासाठी, ती वसतिगृहामध्ये वगैरे राहतात. पण या डॉल्बीच्या आवाजामुळे त्यांच्यावर एक अ, प्रेशर येतं अभ्यासाचं आणि मग अ, त्यांना ब्रेनवर परिणाम होतो, बौद्धिक कौशल्य खराब होतं, त्यांची एकाग्रता कमी होते. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, कितीही दारं खिडक्या, उत्तर काय दिलं जातं की आम्ही रस्त्यावर करतोय आवाज, तुम्ही दारं खिडक्या बंद करा.
हं. तुम्ही दारं खिडक्या बंद करा. हं.
पण आज जगात अशी कोणतीही साऊंड प्रूफ रूम नाही. म्हणजे आम्ही अ, स्वित्झर्लंडला गेलो होतो जिथे हे रिसर्च चालतो, तर ती साऊंड प्रूफ रूम बनवण्यासाठी त्यांना अत्यंत खर्च आला होता, कारण व्हायब्रेशन्स ही कुठून ना कुठून तरी येतातच.
हं, हं, हं.
अ, जमिनीतून जे तरंग निर्माण होतात ते पोचतातच. त्यामुळे हा जो काही दावा आहे की तुम्ही दारं खिडक्या बंद करा आणि आवाज थांबवा, ते शक्य होत नाही, कारण व्हायब्रेशन्स ही जमिनीतून आवाजाचे तरंग येत असतात.
हं. येतात, हो.
तर त्यामुळे व्हायब्रेशन्सचा बासचं प्रमाण जरी कमी केलं तरीही हे होणारे दुष्परिणाम आपण टाळू शकतो.
हं, हं. बरं.
तर अ, ही जी काही अभ्यास करणारी मुलं आहेत त्यांनी अशा वेळी अ, म्हणजे मी असा सल्ला देईन की जेवढे शक्य तेवढे पडदे किंवा जमिनीची व्हायब्रेशन्स कमी करणारे गालीचे किंवा सतरंजा अंथरावेत, जेणेकरून व्हायब्रेशन्स घरामध्ये कमी होतील, किंवा अभ्यास करताना पायाखाली गादी घेणं किंवा खुर्चीखाली पण गादी घेणं, की जेणेकरून ते तरंग त्यांच्यापर्यंत पोचणार नाहीत.
हं. होणार नाही. हं, हं. हं. पोहोचणार नाही.
जे कोणी रुग्ण आहेत घरात, वयस्कर लोक आहेत आणि ज्यांना आवाजाचा त्रास होतोय, किंवा छोट्या मुलांना पण अशा प्रकारे जर ठेवलं तर त्यांच्यावर होणारे हे आवाजाचे परिणाम आपण थांबवू, कमी करू शकू.
हं, हं, हं. त्रास होतो.
थांबवू तर नाही शकणार, पण कमी करू शकू.
कमी करू शक हं, हं, हं. मग आता श्रवण आपण श्रवण यं म्हणजे श्रवणावर तर आपण बोललो, पण ज्यावेळेला आपल्याला दोन्ही कानांनी ऐकायला येत नाही, त्यावेळेला आपल्या अ, स्पीचमध्ये काही फरक पडतो का त्याचा?
अ, हो. अ, जर आपलं ऐकणं पूर्ण बंद झालं तर आपले उच्चार, आपण जे बोलतोय ते ऐकत असतो आणि मॉनिटर करत असतो, नियंत्रण करत असतो की माझा उच्चार चुकला नाही ना, किंवा मला जे बोलायचंय तोच अर्थ गेलेला आहे का, अभिप्रेत आहे तोच उत्तर मी दिलंय का, तर हे मेकॅनिझम पूर्ण बंद होतं आणि मग बोलण्यामध्ये बोबडेपणा यायला लागतो, उच्चार जड व्हायला लागतात.
हं. हं, हं, हं. आला ना. हो, बरोबर आहे. हं, हं. हं. हं.
आणि बऱ्याचदा असं दिसतं की ज्यांना पूर्ण श्रवण दोष आहे ते स्वतःच सांगत राहतात, कारण त्यांना समोरच्याचं समजत नसतं आणि मग बोलण्याचं प्रमाण वाढतं, तीच तीच गोष्ट बोलण्याचं प्रमाण वाढतं.
हां, हां, हां. बरोबर आहे. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, कानाचं कनेक्शन स्मृतीशी आहे, कारण आपण श्रवणातनं ज्ञान मिळवतो.
ओके. बरोबर आहे.
तर स्मृतिभ्रंशाचा अ, धोका कित्येक पटीने वाढतो.
हं, हं.
डिमेन्शियाची सुरुवात हे श्रवण दोषापासून सुरुवात होते आणि त्यामुळे नुसताच कान नाही तर मेंदूही वाचवायला पाहिजे. आज आयुर्मर्यादा वाढत चालली आहे, नव्वद शंभर वर्षापर्यंत सहज व्यक्ती जगते, पण जर तुम्हाला स्मृतीच नसेल, तुम्हाला काही आठवतच नसेल, तर या जगण्याला काय अर्थ आहे.
हं. हं. बरोबर आहे.
तर त्यामुळे ह्या तरुण मुलांनी तर खूप जागरूक राहायला पाहिजे. लहान मुलांच्या बाबतीत तर विशेष करून, कारण मोबाईल आणि इतर माध्यमातून पण ऐकणं वाढत चाललंय.
हं. हं, हं.
तर ही जी क्षमता आहे ही आपल्याला शंभर वर्ष टिकवून ठेवायची आहे आणि त्यासाठी आज काय करायला पाहिजे ह्याबाबत प्रत्येकाने आत्मचिंतन करणं गरजेचं आहे.
टिकवून ठेवायची आहे. हं. गरजेचं आहे. बरोबर आहे. खूप छान. म्हणजे अ, स्पीच आपण श्रवण बरोबर स्पीच स्पीचवर पण तुम्ही कशा प्रकारे काम करताय हे आज आपण बघितलेलं आहे. तर आज तुम्ही आम्हाला डॉल्बीबद्दल किंवा डॉल्बीमुळे होणारे श्रवण यंत्रावर आणि त्या श्रवण यंत्रावर झालेला परिणाम हा स्पीचवर कसा होतो याबद्दल पण सांगितलेला आहे. पण तुम्ही जर एक आवाहन करायचं असेल तर तुम्ही काय आवाहन कराल?
भावांनो, तुमच्या कानाची काळजी घ्या. तुमचं ऐकणं हे तुमच्या कुटुंबासाठी आणि तुमच्या आयुष्यासाठी फार मोलाचं आहे. इतरांचं सोडा, पण स्वतःच्या कानाची काळजी घेणं ही आज आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि नक्की जे कोणी तुमच्यावर प्रेम करतात, तुमची मंडळांचे देखावे बघायला येतात, त्यांच्या ऐकण्याची ही जबाबदारी आज मी तुमच्यावर या माध्यमातून टाकत आहे.
हं.
आणि नक्की मला खात्री आहे की कोल्हापूरचे सगळी मंडळं तेवढी संवेदनाशील नक्की आहेत की या माध्यमातून केलेलं आवाहन ते जरूर जागतील, कारण त्यांचंही त्यांच्याकडे येणाऱ्या लोकांवर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर तितकंच प्रेम आहे.
हं. ओके. अ, तर मॅडमनी तर आवाहन खूप छान प्रकारे आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. नक्कीच तुम्ही त्यांचं हे आवाहन आपल्या मनावर घेऊन डॉल्बीवर तुम्ही कसं काम करायचंय आता हे तुमच्या हातात आहे. तर मॅडम, आज तुम्ही इथं आलात आणि आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलात, याबद्दल तुमचे मनापासून आभार.
मी पण आपली आभारी आहे, कारण ही संधी आपण आम्हाला दिली आणि हा गंभीर विषय आज लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत केली.
बरोबर आहे.
धन्यवाद.
Thank you. Okay.